राज्यामध्ये नुकत्याच निवडणुका झाल्या आहेत. या निवडणुकांमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे. असं असताना सुद्धा गेल्या अनेक दिवसापासून सरकार स्थापना संदर्भात चर्चा चालू आहे. सरकार स्थापन होत नाही. नुकतेच काही माध्यमांद्वारे असं सांगण्यात येत आहे की पाच तारखेला सरकार स्थापन होईल, पण सरकार स्थापन होत नाही. या संदर्भात आपण काय सांगू इच्छिता?
माझी इच्छा आहे सगळं शिंदे गट बसायला पाहिजे तिथं. सगळे लाडके बहीण मग आपल्याला लाडकी बहीण म्हणून सरकारने ही व्यवस्था शिंदे गटाला वोटिंग केली आणि शिंदे गट आला, म्हणून हे लाडकी योजना सुरू ठेवावी ही नम्र विनंती शिंदे गटाला.
तुमच्या मतानुसार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बनले पाहिजे की एकनाथ शिंदे?
आपल्याला दोघी सारखे आहेत, शिंदे पण फडणवीस पण. आपल्याला शिंदे बसला फार मोठी गोष्ट आहे. सगळ्यांच्या सुखशांती, शेतकऱ्यांचे व आपले शिक्षक, मुलं बाळं पोरं सोरं, दवाखाना योजना, शिक्षक हे आपल्याला थोडं काय बी सांग सांगू शकतात. दवाखान्यामध्ये आपला येत नाही म्हणून तिथं समजत नाही काही लोकांना. अनसुशित अनसुशिक्षित हे लोक सुशिक्षित असताना त्यांना समजू शकते, पण हे आपले गरीब लोक आदिवासी यांना काय कळत नाही, म्हणून तिथं दवाखान्यामध्ये आणि तिथं सुविधा नेमकं करावी ही नम्र विनंती.